दोघेजण भांडतात का पप्पा आणि मम्मी?
नाही.
नाही भांडत अजिबात.
आम्ही फॅमिली करतो.
तुम्ही काय करता?
फॅमिली.
फॅमिली करता वे?
पिलूच्या भाषेत फॅमिली करणे म्हणजे आम्ही तिघांनी सोबत बसणे होय.
भूताला मारते?
हा.
अरे बापरे, तुझ्याकडून लईच मग ताकद आहे का नाही?
हम्म, हम्म.
लबाड असतो कोला?
हा.
अगं माणूस लबाड असतो, कोला नसतो.
अगं लबाडच असतो.
कोल्हा बी लबाड असतोय.
हा.
माणसं पण लबाड आहेत म्हणून म्हटलं तुला.
पप्पा मलाच माहिती ती.
तुलाच मारते ती वे. सगळं पप्पा असलंच असते ते, आहे का नाही?
चिंजूच्या मम्मीकडे फोन असतो
असतो ना?
आणि त्याच्यात भूत असतो.
ओ गो बाय, भूत असतो त्यात.
हा.
मला खूप भीती वाटते बाबा भूताची.
असे असे भूत असतो.
अशी भूत असतो. तू घाबरतेस त्या भूताला?
नाही.
घाबरते तू? तू मारतेस का खेळतेस त्याच्याबरोबर?
हा. नाही मारत्या.
नाही, भूताला मारते?
हा.
अरे बापरे, तुझ्याकडून लईच मग ताकद आहे का नाही?
हम्म.
मला भीती वाटते. कशी मारते भूताला तू?
अं, मी फायटिंग करते.
फायटिंग करते भूताबरोबर?
हा.
मला दाखवणार एक दिवस? कुठं असते ते भूत?
जंगलामध्ये.
भूत जंगलात असतं?
हा.
आणि तू कशाला जाते जंगलात?
मी नाही जात जंगलात.
मग ते भूत येतं गावात विट्या तिकडे फिरायला?
नाही.
मग तुला
वाघ असतो खोटा खोटा.
कुठं?
मग आमच्या विट्यात.
खोटा खोटा वाघ असतो तुमच्या विट्यात?
हा.
मग खरा वाघ कुठं असतो?
खरा वाघ जंगलात.
हा, जंगलात खरा वाघ असतो आहे का नाही?
आणि कोल्हा पण खरा.
कोल्हा पण खरा असतो आहे का नाही जंगलात?
लय मोठे डोळे असते कोल्ह्याचे.
केवढे मोठे असते तो?
लबाड पण असतो आणि तिची पिल्ले असते तिचे.
लबाड पण? हो, लबाड असतो कोल्हा?
हा.
अगं माणूस लबाड असतो, कोल्हा नसतो.
अगं लबाडच असतो.
कोल्हा बी लबाड असतोय.
हा.
माणसं पण लबाड आहेत म्हणून म्हटलं तुला. माणसं असतात का लबाड?
नाही.
नाही, फक्त कोल्हाच लबाड असतो.
हा.
आमच्याकडे पण एक कोल्हा आहे, एवढा छोटा आहे असा. त्याला लय मारला मी सकाळी.
आमच्याकडे पण.
लबाड खोटं बोलला मला तो, म्हणून मारला मी त्याला सकाळी कोल्याला.
मला पण खोटं बोलत होता.
कोला?
हा.
मग तू काय केलंस?
मारलं की.
कसं मारलंस?
असं धबा धबा.
माझ्या गालावर मारून दाखव बरं, कसं मारलंस? कसं मारलं दाखव.
असं असं.
एवढं माझ्या गालावर दाखव की कसं मारलं.
असं असं असं.
असं असं मारलं वे?
नाही मारायचं गालावर ना.
हा.
खरं? पप्पा लय त्रास देतो मला अगं तुझा. बघ की मला एक तास झालं बसवलंय आता. मारू का पप्पाला मी? पप्पाला मारू?
मारू का पप्पाला? तू मारतेस का? नाही नाही, तू मारतेस का पप्पाला कधी?
मला
नाही, तू तू मारतेस का कधी? तुझं ऐकतो पप्पा?
पप्पा मलाच माहिती ती.
तुलाच मारते ती वे. सगळं पप्पा असलंच असते ते, आहे का नाही? माझं बी पप्पा मला मारायचं अगं, तुझ्या एवढा असतो ना मी. ताणून ताणून मारवायचं, असं पळून पळून धरून असं मारायचं पप्पा आम्हाला. <laughs> पळायचो असं आम्ही, पप्पा आमच्या पाठीमागे डुगू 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 यायचं, धाप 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 असं मारायचो. मग मम्मी यायची सोडवायची, मग सोडा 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 सोडा, पोराला मारू नका माझ्या, असे म्हणायचे, असे म्हणायचे. मग आम्ही डोळं पुसत खेळत जायचो तिकडं. मग आम्ही घरी यायचोच नाही दिवसभर घरी. मग पाच वाजता आई बोलवायला यायची, जेवला नाही चल घरी म्हणून. मग घरी यायचो आम्ही आणि मग जेवायचो आम्ही, असं करायचो. तू जातीस का रुसून पप्पानं मारलं?
जाणती की.
कुठं जातीस तू?
खालीच.
खालीच जाते रे?
उठा.
विट्यात एकटीच जाते?
हा. हा.
हं?
हा.
पप्पा आणि मम्मा भांडतात का ग? दोघेजण भांडतात का पप्पा आणि मम्मी?
नाही.
नाही भांडत अजिबात?
आम्ही फॅमिली करतो.
तुम्ही काय करता?
फॅमिली.
फॅमिली करता वे? हं. आता तू लग्न होऊन गेल्यावर मग कसं पप्पांना कोण बोलवा येणार इथं?
बोलवते की मी पप्पांना.
तू बोलवते? आता कुठं जायचं आहे तुला?
मग नसल्यावर मी ड्रेस घेणार आहे.
हं? लग्न असल्यावर?
सगळीकडे शोधायला लागलोय मी. चल.
<laughs> जा जा पिलू, जा की.
गेले.